ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक.
ते विष्णू अर्जुन अवताडे हे सहा महिन्यापासून काम झालेलं आहे खड्ड्याचं. व अतिशय उत्कृष्ट क- प्रकारचं म्हणजे बरोबर झालेलं आहे काम हे. आणि ह्या रोडला अरविंदधाम पोलीस कॉलनी आहे, पर्स हॉस्पिटल आहे, मांड हॉस्पिटल आहे, आणखी ब बलदेव हॉस्पिटल आहे, मोठे मोठे हॉस्पिटल आहे. तरी काम पावसामुळं रातच्या दोन दिवस पावसामुळं आहे ना, पाक भाग म्हणजे माती जिरलेली आहे, धोका आहे आज ह्या रोडपासून धोका आहे.
कधी झाली ही घटना ही?
हे म्हणजे परवा दिवशी झालेलं आहे, अजून कोण दुर्लक्ष केलं बघायलाच नाही आहे कोण. आम्ही इथे रिक्षा टपवाले असल्यामुळं एवढं व्यवस्था करून ठेवलो.
प्रशासनाचे कोण आले होते का?
कोण आलं नाही आता, तो तुम्हीच आला आता.